Preview.
पेण येथे जिल्हास्तरीय जलतरण स्पर्धा 2025 संपन्न झाली. 19 वर्षीय गटामध्ये मयुष ठाकूर प्रथम, तर 13 वर्षीय गटामध्ये रियांश ठाकूर द्वितीय. नागोठणे, रोशन पत्की. रविवार दिनांक 27 जुलै रोजी जिल्हास्तरीय जलतरण स्पर्धा 2025 व वॉटर पोलो चॅम्पियनशिप 2025 ही स्पर्धा मामा वास्कर जलतरण तलाव, पेण, जिल्हा रायगड येथे संपन्न झाली. पेण येथे झालेल्या या जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये 19 वर्षीय गटामध्ये शिहू, तालुका पेण येथील तरशेत गावचा कुमार मयुष मनोज ठाकूर यांनी प्रथम क्रमांक पटकावला, तर 13 वर्षीय गटामध्ये कुमार रियांश मनोज ठाकूर यांनी द्वितीय क्रमांक पटकावला. तर वॉटर पोलो चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये रिलायन्स नागोठणे यांच्या टीमने प्रथम क्रमांक पटकावला. त्यांनी फायनलमध्ये झालेल्या स्पर्धेत पेण या संघाला 8-5 या गुणाने पराभूत केले. या टीममध्ये कोच सुनील पवार, कर्णधार ऋतिक शिर्के, तसेच दीपांशु कुथे, साहिल हुथे, रोहित कुथे, ओमकार माळी, मनीष कोकाटे, राकेश म्हैसकर, सार्थक इंद्रे, सुजल भोई यांनी सहभाग घेतला होता.